नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण सर्व सेमीच्या मुलांचा तास घेणार आहोत, इयत्ता आठवीच्या सेमी आणि इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी. आणि या तासाला आपण सेमीचे मॅथेमॅटिक्सची प्रश्नपत्रिका सेकंड युनिट टेस्टची आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही टेस्ट एकूण 20 गुणांची आहे. ती सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल आणि अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. त्याचबरोबर यानंतर होणाऱ्या वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिकेच्या प्रश्नपत्रिकाही जर आपल्याला हव्या असतील परीक्षेपूर्वीच, तर त्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Standard 8 semi second unit test mathematics question 1, filling the blank, 3 marks. बघा, या ठिकाणी 3 गुणांसाठी 3 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, ते आपण या पद्धतीने सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानंतर बी भाग मॅच the pair, जोड्या लावा 4 गुणांसाठी. सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी दिलेली आहेत, फक्त काळजीपूर्वक पहा आणि लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न दुसरा, क्वेश्चन नंबर 2, 12 गुणांचा आहे हा प्रश्न आणि सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. बघा, पहिलं, दुसरं उदाहरण वाचा आणि सोडवा. तिसरं उदाहरण, चौथं, या पद्धतीने स्तंभालेखाची उत्तरं लिहायची. त्यानंतर शेवटचं उदाहरण अशा प्रकारे सोडवा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची सेकंड युनिट टेस्ट सेमीच्या मुलांची मॅथचे क्वेश्चन पेपर या ठिकाणी सॉल्व केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून सांगा. Thank you for watching. Please subscribe. चाचणी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.